हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच मला मैत्रिणींच्या कमेंट येत होत्या की व्हिडिओ एडिटिंग कसा करते आणि थंबनेल कसं बनवते, कोणता ॲप यूज करते ते सांग, किंवा व्हिडिओ अपलोड करण्यापर्यंत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी व्हिडिओ शूट करण्यापासून व्हिडिओ अपलोड करेपर्यंत सगळं काही स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जर तुम्हाला यूट्यूब शिकायचं असेल तर. त्यासाठी सगळ्यात पहिलं त्या दिवशीसुद्धा मी तुम्हाला स्टँडविषयी माहिती दिली होती की कोणतं स्टँड तुमच्याकडे असायला हवं. तर तुम्ही जर सुरुवात करत असाल तर सुरुवातीला तुम्ही 1000 रुपयाचं आता कोणतंही ट्रायपॉड स्टँड तुम्ही घेतलं तर ते 900 रुपयांच्या खाली नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही ट्रायपॉड स्टँड घ्यायच्या सुरुवातीला नादी लागू नका. बघा, माझ्याकडे हे एक स्टँड आहे जे मी फर्स्ट टाईम घेतलं होतं आणि तेव्हापासून आता हे माझे दुसरे, कारण आधीचं तुटलं होतं. तर हे स्टँड आहे, तर हे मला त्यामध्ये ऑफरमध्ये 115 रुपयांना पडलं होतं. तर तुम्ही घेतलं तर तुम्हाला जास्तीत जास्त 120 किंवा 130 रुपयांपर्यंत जाऊ शकतं. तर हे स्टँड इतकं जास्त मजबूत आहे, तुमच्या मुलाने आपटू द्या, तिकडे तोडू द्या, तिकडे काहीही होत नाही या स्टँडला. जसं यूट्यूब चालू केलं आत्ताशी माझं हे दुसरं स्टँड आहे, पहिलं जरा माझं खराब झालं होतं त्याच्यामुळे मी हे घेतलं. तर बघा आता ह्याच्यात ना तुम्हाला जर समजा फ्रंटली व्हिडिओ शूट करायचं असेल, मी दाखवते तुम्हाला मोबाईलला. तर याच्यामध्ये असं आपल्याला मोबाईल लावायचा असतो ओढून. आता तुम्हाला असं उभा व्हिडिओ शूट करायचा आहे, बरं बघू शकता तुम्ही असं लावायचं नाही तर तुम्हाला जे काही शूट करायचं ते करू शकता. आडवा करायचा असेल तर तुम्ही असं आडवं करू शकता. ह्याच्यामध्ये व्हर्टिकल हॉरिझॉन्टल करायची पद्धत एकदम साधी आणि सोपी आहे. काही कुठली क्लिप ढिली करा, फिट्ट करा असलं काही भानगड नाही. जसं ट्रायपॉडमध्ये येते तसं तुम्हाला हॉरिझॉन्टल पाहिजे तर तुम्ही तसं करू शकता, उभं आडवं तुम्हाला जसं पाहिजे तसं. आणि हे अजिबात हलत नाही. मोबाईल असा इकडे करा तिकडे करा, नाहीतर तुम्ही ज्यावेळेस असं सेल्फीतून बोलणार असाल फ्रंटली त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा प्रकारे मोबाईल पकडू शकता आणि असं बोलू शकता, जसं की तुम्हाला ब्लॉगिंग वगैरे जर करायचं असेल तर त्यासाठी. तर मी सुरुवातीला सांगेन तुम्ही कोणत्याही स्टँड घेण्याच्या भानगडीत पडू नका. हे स्टँड घ्या, ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. तर हे स्टँड घ्या तुम्ही जर सुरुवात करत असाल नसेल. आता तुम्ही म्हणाल ह्याची हाईट एवढी कमी आहे, मग हे डेली ब्लॉग वगैरे कसे शूट करायचे. तर पहिली गोष्ट आपण जास्तीत जास्त सुरुवात आणि एंड तर असं हातात धरून मोबाईलच बोलत असतो, त्याच्यासाठी तर तुम्हाला हे यूज झालंच ना. दुसरी गोष्ट, तुम्हाला किचनमध्ये छोटं स्टँड पाहिजे असतं. जर तुम्ही ट्रायपॉड घेतलं तर त्याला ॲडजस्ट करायला बराच वेळ जातो, त्याच्यामुळे तुम्ही हे किचनमध्ये आता रेसिपीच एखादी शूट करायची असं करू शकता. खाली रेसिपी दे तुम्हाला अशी शूट करायची आहे ती तुम्ही इथून शूट करू शकता, ठीक आहे. तर हे झालं रेसिपी शूट करा किंवा किचनमध्ये तुम्हाला लागणं परफेक्ट स्टँड आहे. आता प्रश्न येतो जर तुम्हाला घरातलं काय दाखवायचं आहे तर तो आपल्याकडे टीपॉय टेबल असतो किंवा आता हा टेबल आहे, तुम्हाला त्याची उंची वाढवायची आहे, तुम्ही इथं असं ठेवू शकता.
आणि जे पाठीमागचं शूट करायचं आहे ते तुमच्या पाठीमागचं शूट होईल असं एखादा डब्बा तुम्ही ठेवू शकता किंवा आपल्या घरात सोफा असतो, टीपा असतो, टेबल असतो, खिडक्या असतात, कुठेही ठेवू शकता. आणि शक्यतो सगळ्यात पहिलं तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ शूट कराल ना, उजेडात यायचं, जसं की डोरच्या तिथे यायचं उजेडात, जिथून आपल्या चेहऱ्यावरती पूर्ण सनलाईट आली पाहिजे अशा जागी उभा राहायचं. दुसरी गोष्ट, तुम्ही खिडकीजवळ सुद्धा उभा राहू शकता. आता काही काही घरं अशी असतात ना, अजिबात उजेड येत नाही, मग व्हिडिओला क्लिअरिटी येत नाही, मग बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आमच्या व्हिडिओला व्ह्यूजच नाही आले, आता आम्ही काय करायचं? तर त्यावेळेस तुम्हाला असंच करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला आता बघा, मी सुद्धा डोरच्या समोर बसले, त्या जेणेकरून बाहेरचा जो उजेड आहे तो माझ्या चेहऱ्यावरती येईल फ्लॅश आणि मग त्याच्यामुळे माझा व्हिडिओ क्लॅरिटी चांगली दिसेल. त्यासाठी तुमच्याकडे डोरच्या तिथं उजेड येत नसेल, तुम्ही खिडकीच्या तिथे बसायचं आहे. खिडकीच्या तिथे येत नसेल, थोडासा जिथे उजेड येतोय तुमचा तिथे तुम्हाला बसायचं आहे. फक्त समोरून तुमच्या उजेड आला पाहिजे आणि तुम्हाला असं जिकडून उजेड येतोय, समजा तुमच्या आता समोरच्या साईडला खिडकी आहे तर तुम्हाला असा व्हिडिओ काढायचा आहे, असं उलटा नाही काढायचं. तुम्ही खिडकीकडे उभा राहिला आणि मोबाईल इकडनं धरला असं नाही करायचं, ते पूर्ण अंधार येईल. तर पहिली गोष्ट हे समजून घ्या तुम्ही की तुमची क्लॅरिटीसुद्धा चांगली आली पाहिजे, व्हिडिओसुद्धा चांगला दिसला पाहिजे. नाहीतर एकदम पुसट पुसट व्हिडिओ, ब्लर व्हिडिओ बघायला कुणालाही आवडणार नाही. तुम्ही स्वतः बघा, तुम्हाला स्वतःला बघायला सुद्धा ते व्हिडिओ आवडणार नाही. दुसरी गोष्ट, आता तुम्हाला व्ह्यूज येतील का नाही, तर सुरुवातीला तुम्ही करा. असं म्हणणार नाही मी 2-4 व्हिडिओ टाकले आणि तुम्हाला एकदम चॅनल मॉनिटाईज होईल, अजिबात नाही. तुम्ही प्रयत्न करा. कुणाला कुणाला 1 वर्षसुद्धा लागतं, कुणाचं नशीब चांगलं 2 महिन्यात होतं, 6 महिन्यात होतं, वर्षसुद्धा लागतं. तर तुम्ही प्रयत्न करा, हळूहळू होईल. मी असं म्हणत नाही एकदम काबाड कष्टच करा, जसं तुमच्या रुटीनमधून थोडासा टाईम काढून तुम्हाला वेळ भेटेल तसं तुम्ही सुरू करा तुम्हाला जसं. आणि खरं सांगू ना, एकदा ह्याची तुम्हाला आवड लागली ना, तुम्हाला ते काम रोज करायला आवडणार, तुम्ही थांबणारच नाही, एवढी तुम्हाला त्याची हळूहळू आवड लागेल. जेणेकरून जसं व्ह्यूज वाढत जातील, सबस्क्रायबर वाढत जातील, तसं तुम्हाला त्याच्यामध्ये खूप एक्साइटमेंट येईल, इच्छा होईल. तर हे झालं शूटिंगच्या संदर्भात तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तर शूट कसं करायचं ह्याविषयी अजूनही तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आता दुसरी गोष्ट, तुम्हाला ज्यावेळेस आपला नॉर्मल मोठा ब्लॉग किंवा व्हिडिओ बनवायचा असेल त्यावेळेस तुम्हाला अशी आडवा ठेवायचा असतो मोबाईल, हा. आणि ज्यावेळेस तुम्हाला शॉर्टसाठी व्हिडिओ बनवायचा आहे, शॉर्टसाठी ज्यावेळेस तुम्ही बनवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला असं समोर उभा ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला समोर तुम्ही पण दिसाल, पाठीमागे गेल तर पाठीमागचं पण दिसेल. ठीक आहे. आता हे झाले 2 पद्धत. तुम्ही काय करता, शॉर्टला तुम्ही आडवा व्हिडिओ टाकता तर ते चालत नाही त्याच्यामुळेच मग. आणि एकदा तुमचं रीच वाढलं ना, जसं की इम्प्रेशन, मग तुम्ही कसलाही व्हिडिओ टाका, कसाही टाका, तुमच्या व्हिडिओला व्ह्यूज येतातच. तुम्ही बऱ्याच जणांचं बघितलं असेल, त्यांचे एकदम व्हायरल व्हिडिओ होतात, तर ते त्याच्यामुळे रीच वाढलं, इम्प्रेशन वाढलं की तुम्हाला व्हिडिओ येणारच. आता ही व्हिडिओ अपलोड कोणत्या टायमिंगला करायचे आपण पुढे बघूया, त्याच्या आधी मी व्हिडिओ एडिट कसा करायचा ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला सुरू करूया.
तर सगळ्यात पहिलं आपण प्ले स्टोअरमध्ये जाऊया आणि आपल्याला जे एडिटर आणि थंबनेलसाठी जो ॲप हवा आहे तो घेऊया. त्यासाठी मी इथं प्ले स्टोअरमध्ये पहिल्यांदा सर्च करते व्हिडिओ गुरु. जो मी पहिल्यांदा सुरुवात केली तेव्हापासून मी हाच ॲप वापरते, कधीही बदललेलं नाही आहे, सुरुवातीपासून हाच आहे. तर खाली बघा एक मुलाचं तुम्हाला जे दिसत असेल लोगो, त्याच्या शेजारी एक छोटासा व्हिडिओ गुरुचा ॲप आहे, तर तो आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे. त्याच्यानंतर लगेच दुसरासुद्धा ॲप आपण इन्स्टॉल करून घेऊया, तो म्हणजे canva, जो आपल्याला थंबनेलसाठी लागणार आहे. हा सुद्धा इन्स्टॉल करून घेऊया. आता हे दोन्हीही आपल्या मोबाईलमध्ये येतील, थोड्या वेळातच ते इन्स्टॉल होतील. तर बघा आता इथं दोन्ही ॲप आलेले आहेत. सगळ्यात पहिला आपण व्हिडिओ गुरुवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आता न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आणि इथं अलाव ऑलवर क्लिक करायचं, म्हणजे तुमचे सगळे व्हिडिओ फोटो सगळे येतील. त्याच्यानंतर जो तुम्हाला व्हिडिओ एडिट करायचा आहे तो क्लिक करून घ्यायचा. तुम्ही इथं कितीही व्हिडिओ एकसाथ घेऊ शकता. आता मी इथं 2-3 मला जेवढं करायचं होतं तेवढं केलं. आता काय करायचं, सुरुवातीला त्या एका व्हिडिओवरती दाबायचं आणि तो तुम्हाला जेवढा कट करायचा आहे, छोटा मोठा करायचा असेल तेवढा कट करायचा मागून पुढून. त्याच्यानंतर व्हॅल्यूमवरती जायचं आणि आवाज बंद करायचा, कारण की मला इथं व्हॉइस ओव्हर करायचा आहे. जर तुम्हाला व्हॉइस ओव्हर करायचा नसेल, आधीच तुम्हाला आधीच बोललेला असाल व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला इथं जो व्हॅल्यूम आहे ना तो म्यूट करायची गरज नाही आहे. ठीक आहे. तर आता मी इथं सगळ्या व्हिडिओचा जो आवाज आहे ना तो बंद करून घेते, जेणेकरून मला पुन्हा व्हॉइस ओव्हर केल्याच्यानंतर तिथं खडखड काही वाजणारसुद्धा नाही किंवा व्हिडिओ छान असा एडिट होईल त्यासाठी. त्याच्यानंतर आता जो दुसरा शेवटचा व्हिडिओ होता थोडासा जास्त मोठा होता, तर त्याचं मी इथं स्पीड वाढवून घेतलं. स्पीडवरती क्लिक करायचं, कमी जास्त तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही इथं स्पीड ठेवू शकता. त्याच्यानंतर दोन्ही व्हिडिओच्या मध्ये एक बघा कॅप्शन आहे, पेन्सिलचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करायचं आणि इफेक्ट टाकायचा. इफेक्टमुळं काय होतं ना, व्हिडिओ छान दिसतो, एकदम असं जोडल्यासारखं वाटत नाही, एकामेकाला व्हिडिओ जोडला असं वाटत नाही, असं वाटतं की एकदम पिक्चर बघितल्यासारखं, मूवी बघितल्यासारखं वाटतं. आणि अप्लाय ऑल करायचं म्हणजे सगळ्या व्हिडिओना तुमच्या इफेक्ट्स लागला जाईल आणि एकच इफेक्ट शक्यतो सगळ्या व्हिडिओला टाकायचं, म्हणजे वेगळं असं काही जाणवत नाही. त्याच्यासाठी आता आपण ऑन करून बघूयात की कसा चालतो व्हिडिओ. तर बघा आपण जे इफेक्ट टाकलेले आहेत ना ते टाकल्यामुळे व्हिडिओ असं वाटत नाही की जोडलेत एकामेकांना, असं वाटतं की हा एकदम मूवी तयार केल्यासारखं थोडक्यात वाटत आहे. त्याच्यानंतर आपण रेकॉर्डच्या ऑप्शनवरती क्लिक करूया आणि तर तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही बोलू शकता. जसं की आज मी काय करणार आहे, मी काय करते, ही रेसिपी दाखवणार आहे, जे तुम्हाला सुरुवात करायची आहे, जसं व्हिडिओमध्ये बोलायचं असेल तसं तुम्ही बोलू शकता. आता हे माझं चुकलं आहे, मला ते डिलीट करायचं आहे, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आणि डिलीट करून टाकायचं. पुन्हा रेकॉर्डवरती क्लिक करायचं, पुन्हा तुम्हाला जर चुकलं असेल तर पुन्हा बोलायचं. आता कधी कधी काय होतं ना, बऱ्याच वेळा रिपीट घ्यावा लागतो, तर त्याच्यासाठी हे तुम्हाला दाखवलं. आता इथपर्यंत मी व्हॉइस ओव्हर केलं आहे, आता इथून पुढे मला सॉन्ग टाकायचं आहे. तर इथं गेल्याच्या नंतर माय म्युझिकमध्ये जायचं. तर हे मी ना आधीच YT स्टुडिओमधून म्युझिक डाउनलोड केलेले आहेत, जे यूट्यूबचे आहेत, ह्याला कोणताही कॉपीराईट वगैरे लागत नाही. तीही तुम्हाला डाउनलोड करून ठेवावे लागतील तुमच्या गॅलरीमध्ये.
तर आता मी मला जेवढं पाहिजे तेवढं म्युझिक इथं घेतलं आणि आता मी इथं म्युझिक लावलेलं आहे. तर आता मी स्टार्ट करून बघते की कसं वाजतंय. तर मला जेवढ्यावरती म्युझिक पाहिजे होतं तेवढ्यावरती म्युझिक लागलेलं आहे. आता इथं सगळा व्हिडिओ रेडी झालेला आहे. आता सेव्हच्या ऑप्शनवरती वरती जो आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला 1080 पीला आपल्याला इथं व्हिडिओ सेव्ह करायचा आहे, म्हणजे चांगली क्लॅरिटी दिसेल. सेव्ह केल्याच्या नंतर काही मिनटामध्ये किंवा काही सेकंदातही छोटा असेल तर तुमचा व्हिडिओ सेव्ह होतो. आणि सेव्ह करताना तुम्ही बाकीच्याही मोबाईलमध्ये काही पण काम करू शकता, असं काही नाही की सेव्ह होईपर्यंत इथंच थांबायचं आहे. बघा आता व्हिडिओ इथं माझा सेव्ह झालेला होता. तर आता आपण बघूयात की गॅलरीमध्ये आलेला आहे व्हिडिओ आणि जसा आपण केला आहे तसाच आला आहे का तर आपण बघूयात. तर बघू शकता इथं जसा आपण केला होता तसा सेम व्हिडिओ आलेला आहे आणि तेवढाच आलेला आहे. तर आता इथं व्हिडिओ माझा मी पुन्हा एकदा तुम्हाला लावून दाखवते, पहिल्यापासून बघू शकता. मी जे म्युझिक टाकलं होतं तेच म्युझिक त्याच्यामध्ये आलेलं आहे. आता आपण ना मोठा व्हिडिओ म्हणजे लाँग व्हिडिओ कसा एडिट करायचा ते बघूया. आता शॉर्ट तर मी तुम्हाला दाखवलं, तर लाँगसुद्धा तुम्हाला जो कोणता व्हिडिओ एडिट करायचा आहे तो तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचा आहे न्यू प्रोजेक्टवरती जाऊन. आता मला हा जो माझा व्हिडिओ आहे ना तो एडिट करायचा आहे. तर आता याच्यामध्ये एडिट करण्यासारखं काही नाही, हे मी स्वतः बोलून तयार केलेला व्हिडिओ आहे. आता याची फक्त सुरुवात आणि एंडलाच फक्त थोडासा कट करावा लागणार आहे, जिथे आपण हाताने आपलं बटन चालू करायला मोबाईलमध्ये हात दाखवतो तो फक्त आपल्याला पार्ट इथे ना तेवढा कट करायचा. तुम्ही बघू शकता मी इथं तेवढाच पार्ट कट केला. आता तुम्हाला याच्यामध्ये जेवढे व्हिडिओ पुढे ॲड करायचे असतील तेवढे तुम्ही ॲड करू शकता. आणि आता याला मी व्हॉइस ओव्हर करणार नाही आहे, कारण की हा मी स्वतः बोललेला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे याचा आपल्याला आवाज किंवा जो व्हॅल्यूम आहे ना तो म्यूट करायची गरज नाही आहे. ठीक आहे, आता हा डायरेक्ट आपण सेव्ह करून ठेवूयात, म्हणजे आपल्या गॅलरीमध्ये येईल. ठीक आहे, आता आपण थंबनेलकडे जाऊया. थंबनेल बनवण्यासाठी canva यूज करते मी. कॅनव्यावरती तुम्हाला क्लिक करायचं, सगळ्यात सोपा ॲप आहे, कोणालाही जमेल. त्याच्यानंतर बघा इथं कॅनवाला आपल्याला इंटरनेट लागतं, त्याशिवाय canva ओपन होत नाही. माझं बंद होतं तर मी सगळ्यात पहिलं वायफाय चालू करून घेतला आणि त्याच्यानंतर आता हा canva जो ॲप आहे ना तो मी इथं ओपन करून घेते. त्याच्यासाठी आपल्याला डेटा लागतो. बघा आता canva इथं मी ओपन करून घेतला. आता ओपन केल्याच्या नंतर आपल्याला इथं ईमेल मागल, तुमचा जो काही ईमेल आहे ना तो ईमेल टाकून तुम्ही इथं कंटिन्यू करायचा आहे, म्हणजे परमिशन द्यायची त्या ॲपला. ह्या ॲपला तुम्हाला परमिशन देणं गरजेचं असतं, त्यासाठी मी इथं माझा ईमेल आहे ना तो टाकून घेतला. आता बघा इथं माझा ॲप रेडी झालेला यूज करण्यासाठी. तुम्ही ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेसच तुम्हाला भरपूर साऱ्या थंबनेल दिसतील. तर सगळ्यात आधी आपण न्यू प्रोजेक्टवरती म्हणजे जे प्लसचा आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. पुढे तुम्हाला यूट्यूब थंबनेल असं लिहिलेलं दिसेल, त्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर काही न करता तुमच्यासमोर एवढ्या सर्व थंबनेल जे आहेत ना रेडी असतात, जसे की लोकचे असतील म्हणा, ट्रॅव्हलचे असतील म्हणा, तुम्हाला जो कोणता सब्जेक्ट असेल, तुमचा टॉपिक असेल त्याच्यावरती तुम्ही इथं सर्च करू शकता. काहीही तुम्ही जे काही सर्च कराल ना त्याच्या रिलेटेड खाली तुम्हाला थंबनेल येत जाईल आणि इंट्रोचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला याच्यामध्ये येतात. तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. बरेच जण इंट्रोसाठी सुद्धा बोलतात, तर त्यासाठी मी इथं सांगितलं. आता आपण आपली जी काही थंबनेल जी काही पाहिजे, आता आपला जो कोणता टॉपिक असेल तो इथं सर्च करायचा, त्याच्या रिलेटेड थंबनेल येत जातील ज्या रेडीमेड असतात. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला फोटो आणि आज जे काही लिहिलेलं असेल ना ते एडिट करायचं असतं, बाकी काही नाही. तर तुम्हाला मी पुढे दाखवतेच की कसं आणि काय एडिट करायचं असतं ते, ठीक आहे. तर आता बघा इथं मी टेम्पलेट्समध्ये येते आणि मला जो काही पाहिजे ना तो थंबनेल मी इथं घेऊन टाकते. तरीही इथे तुम्हाला सर्च करण्यासाठी मी एक दोन सर्चसुद्धा करून दाखवते. तर आता इथं बघा मी इथं यूट्यूब थंबनेल टाकलं तर इथं बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथं थंबनेल आले. आता इथं काहीला तुम्हाला पे करावे लागतील पैसे, काही फ्रीमध्ये आहेत. आपल्याला जी फ्री आहेत ना ते व्हर्जन आपण इथं यूज करायचे, ज्याला पैसे भरायचे ते आपण यूज करायचंच नाही. आता इथं मी ब्लॉग टाकलं तर ब्लॉगच्या जागी मला इथं हा एक थंबनेल आवडला तर तो मी घेतला. आता या फोटोवरती क्लिक करायचा, तो फोटो टाकण्याच्या आधी आपल्या इथं अलाव ऑल करायचं, म्हणजे आपले सगळे फोटोज व्हिडिओसुद्धा येऊ शकतात, ठीक आहे. तर आता अलाव केल्याच्यानंतर तुमची गॅलरी तर ओपन होईल. गॅलरी ओपन झाल्याच्यानंतर त्या फोटोच्या जागी तुम्हाला तुमचा कोणता फोटो रिप्लेस करायचा आहे तो फोटो इथं क्लिक करायचा. समजा मला माझा आता इथला एखादा फोटो आवडला आहे किंवा ज्याची मला थंबनेल बनवायची आहे तो फोटो मी इथं क्लिक करते. तर बघा आता मला हा एक फोटो बरा वाटला तर मी तो घेते, तर तो त्या फोटोच्या जागी रिप्लेस झाला, बघू शकता. तो रिप्लेस झाल्याच्यानंतर तुम्हाला सगळे फोटो सेम ह्याच पद्धतीने रिप्लेस करायचे. तुम्हाला जे ही तुमची रेडीमेड थंबनेल झाली, तुम्हाला एक्स्ट्रा काहीही काम करायचं नाही आहे. त्यासाठीच मी सांगितलं की जे नवीन आहेत ना त्यांच्यासाठी. आता इथं जे लिहिलेलं होतं ना डेली व्लॉग, त्याच्यावरती मी क्लिक केलं आणि मी माझं लिहिलं एडिट करून की माय फर्स्ट व्लॉग असं लिहिलं. तर बघा इथं बरोबर त्या अक्षरांच्या जागी आपले अक्षरं आलेले आहेत. आता राहिलेले फोटोसुद्धा तुम्हाला अशा प्रकारे रिप्लेस करून घ्यायचे. त्याच्या फोटोवरती क्लिक केलं की रिप्लेसचा ऑप्शन येतो आणि मग तुम्हाला इथं रिप्लेस करायचं आहे, ठीक आहे. पण मला आता आम्ही जे काही प्रोफेशनल यूट्यूबर्स असतात ते असे रेडीमेड थंबनेल यूज करत नाही, ते स्वतःचं थंबनेल क्रिएट करत असतात, ठीक आहे. त्यासाठी आता आपण इथं सगळं बॅक घेऊया. बॅक घेतल्यानंतर तुम्हाला इथं फक्त पांढऱ्या कलरचा यूट्यूबचा लोगो दिसेल, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो कोणता कलर पाहिजे तो कलर घ्यायचा आणि मग गॅलरीवरती क्लिक करून तुमचे जे कोणते फोटो असतील ते फोटो इथे घ्यायचे एक एक आणि व्यवस्थित इथं लावून घ्यायचे तुम्हाला फोटो. आणि इथं बघा टेक्स्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बरेच टेक्स्ट येतात, पण त्याच्या आधी आपण अजून 2-4 फोटो इथं ॲडजस्ट करून घेऊया या थंबनेलवरती, या बॅकग्राऊंडवरती तुम्हाला जी कोणती फोटो. आता मी एकसाथच 2-3 फोटो क्लिक करते ज्याचं मला थंबनेल बनवून घ्यायचं आहे ते. तर बघू शकता इथं मी व्यवस्थित ओढून, म्हणजे तुम्हाला जसा फोटो ॲडजस्ट करायचा आहे तसा तुम्हाला इथं फोटो ॲडजस्ट करायचे आहेत.
आणि त्याच्यानंतर तुम्हाला ह्या जर फोटोला ही द्यायचं असेल, बॉर्डर द्यायची असेल, तुम्हाला बॉर्डरवरती क्लिक करायचं आणि तुम्हाला जेवढी छोटी मोठी बॉर्डर पाहिजे तेवढी घ्यायची. आणि कलरसुद्धा तुम्ही इथं चेंज करू शकता बॉर्डरचा. तर मी इथं व्हाईट कलर ठेवते म्हणजे तुम्हाला समजेल की नेमकं काय बदललं आहे. तर इथं व्हाईट केला एका फोटोला तर तो बॉर्डर झालेला आहे. त्याच्यानंतर टेक्स्टवरती क्लिक करायचं आणि मग इथं लिहायचं, तुम्हाला जे काही लिहायचं असेल, तुमच्या ज्या रिलेटेड थंबनेल असेल त्या रिलेटेड तुम्हाला लिहायचं आहे. आता मी इथं लिहिते हरतालिका स्पेशल. बघा हरतालिका स्पेशल लिहिलं मी. तर आता त्या अक्षरांवरती क्लिक करायचं आणि मग इथं फॉर्मॅटमध्ये जायचं आणि इथं तुम्हाला बोल्ड फॉर्मॅट करायचं आहे म्हणजे तुमचं डार्क दिसेल. त्याच्यानंतर इफेक्टमध्ये जायचं, इथं तुम्हाला जो इफेक्ट पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता. मी इथं जो बॅकग्राऊंडचा आहे ना तो घेणार, म्हणजे डायरेक्ट माझ्या जे टेक्स्ट आहे त्याला बॅकग्राऊंड लागलं जाईल. तर बघा बॅकग्राऊंड टच केल्याच्यानंतर पुन्हा माझं जसंच्या तसं इथं लिहून आलेलं आहे थंबनेल, जशी माझी रेग्युलर असते तुम्ही बघता ती बघू शकता. आता इथं सेव्हच्या बटनावरती क्लिक करायचं वरती आणि इथं तुमची थंबनेल आता सेव्ह होत आहे. आता ही डायरेक्ट गॅलरीमध्ये सेव्ह होते आणि सेव्ह झाल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हिडिओवरती जॉईन करायचे आहे. तर बघू शकता इथं अगदी आपण जशी बनवली होती तशी थंबनेल ॲड झालेली आहे.
तर आता बघा अगदी सगळं व्हिडिओ एडिट कसा करायचा, थंबनेल कशी बनवायची, शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ सगळं डिटेलमध्ये सांगितलं. आता जो काही आपण व्हिडिओ एडिट केलेला आहे तो डायरेक्ट आता यूट्यूबवरती तुम्ही पोस्ट करायचा आहे. त्यासाठी यूट्यूबमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे सुद्धा शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ ते येतं. त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला सॉन्ग टाकायचं असेल तिथून एखादं सॉन्गही टाकू शकता तुम्हाला व्हॉइस ओव्हर जर द्यायचं नसेल तर, किंवा तुम्ही डायरेक्ट तिथं टायटल टाकायचा आणि अनलिस्टेडमध्ये तुम्हाला व्हिडिओ पोस्ट करायचा, त्याच्यानंतर मग पब्लिक करायचा YT स्टुडिओमधून. ठीक आहे, तर तुम्हाला सगळे अगदी डिटेलमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे ना. आता ह्या व्हिडिओच्या नंतर जर कोणाला थंबनेल आणि व्हिडिओ एडिटिंग येत नसेल तर म्हणजे येणार नाही असं होणारच नाही. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट मी अगदी क्लिअर समजावून सांगितली, जेणेकरून सगळ्यांना जमेल, कोणालाच येणार नाही असं होणार नाही. तर कसा वाटला आणि अजून एका काहीही तुम्हाला म्हणजे कंप्लेंट्स असतील, काही प्रश्न असतील तरी तुम्ही विचारू शकता, जेणेकरून मी तुम्हाला ती कमेंटद्वारे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Bye bye.